लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत तर ही प्रोसेस केल्यास खात्यात पैसे जमा होतील, पण प्रोसेस पूर्ण करावी ही विनंती, कारण मी काही लाडकी बहीण योजनेतील कर्मचारी नसून आपल्या माहितीस्तव टेक्निक फॉलो करण्यास सांगत आहे. सविस्तर पहा आणि एका बऱ्याच दिवसापासून लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात झाली असून अनेक महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत, तर अनेक महिलांच्या अकाउंटला अजूनही पैसे जमा झाले नाही. आता प्रोसेस समजून घ्या. जर तुम्हालाही पैसे आले नसेल तर तुम्ही चित्र बघा, जे आपल्यासमोर दिसेल तशी प्रोसेस करा. जर तुमच्याही अकाउंटला पैसे आले नसतील तर त्याचे कारण एनेबल नसणे. तुम्हाला त्यासाठी एनेबल करावे लागेल. हे सुरू करण्यासाठी तुम्हाला https://www.npci.org.in/ ह्या वेबसाईटवर जाऊन कॉन्स्युमर ह्या नावावर क्लिक करा. तिथे तुम्हाला भारत आधार सीडिंग एनेबल ह्या नावावर वर क्लिक करा. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवर क्लिक करा. यानंतर आधार मॅप स्टेट्सवर क्लिक करा. यानंतर आधार कार्ड टाका. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाका. त्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेटस एनेबल आहे की नाही दिसेल. जर तुमचे स्टेटस एनेबल नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन डिजिटल अकाउंट ओपन करा. त्यानंतर तुमचे स्टेटस एनेबल होईल.